आज मला असं वाटतं की खूपच ऐतिहासिक असा दिवस आहे. भविष्यामध्ये जव्हारमध्ये काय घडेल ते आज जे आपण भूमिपूजन केलं आहे, पायाभरणी केली आहे, त्याच्यावरून लक्षात येईल. मी सर्वप्रथम दिव्याज फाउंडेशनच्या संस्थापिका, प्रेरणा मार्गदर्शिका, अध्यक्षा माननीय अमृताजींचं स्वागत करतो. त्यांचे विश्वस्त डॉक्टर अय्यर, पल्लवी श्रीवास्तव मॅडम, मंचावर उपस्थित असलेले विनीत शरद पाटील, सर्व सन्माननीय व्यक्ती आणि माझ्या भाव बहिणी, मी अतिशय कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, पण तरी अमृताजी थोडंसं बोलणार आणि ते यांच्यापेक्षा आपल्यासाठी बोलणार. आणि माझी इच्छा आहे की एकदा आपण आपण बरेचदा भेटतो, बोलतो, पण एकदा आपण शांतपणे तास दीड तास आपल्या ट्रस्टींच्या बरोबर बोलायची माझी इच्छा आहे. माझ्या आयुष्याची सुरुवात मी एका एन जी ओनी केली सेवन्टी नाईनला. त्यामुळे जवळपास सेहेचाळीस वर्षाचा माझ्याकरता तो अनुभव आहे. आवश्यक नाही की हा अनुभव चांगला आहे, पण आहे तो. आपण मुंबईहून दोन तासामध्ये जव्हारला येतो, मोखाड्याला जातो. डॉक्टर सर्व आपली दिव्याज फाउंडेशनची टीम जव्हारमध्ये मोखाड्यामध्ये फिरते, काम करते. आपण अतिशय चांगलं विजन या ठिकाणी मांडलं. जव मुंबई महानगरापासून दोन तासाच्या अंतरावर आपण जेव्हा फिरतो तेव्हा आपल्याला असं वाटत नाही की we are in the free nation. सत्याहत्तर वर्षापूर्वी तुम्हाला मला स्वातंत्र्य मिळालं या देशाला, याची जाणीव जव्हार मोखाड्यात आल्यावर होत नाही. या देशाच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष चालू आहेत. सगळे फंडामेंटल राईट्स मिळाले आम्हाला. We all are equal. That is equality.
किती गॅप आहे प्रचंड. पाच वर्षापूर्वी मी मगाशी आपल्याला म्हटलं की जव्हारची दोन्ही टोकं अमृताजी आपण व्यापलेली आहे. जव्हारचं एक टोक इथे आपण आज जिथे बसलो आहोत त्या साकूर रस्त्यावर आहे आणि दुसरं टोक सेलवास रस्त्यावर आहे. दोन्ही ठिकाणी आपण कुपोषणावर मात करण्याकरता पाच वर्षापासून आहात इथं आहात. आणि पाच वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या देशामध्ये पहिल्यांदा शासनाने गव्हर्नमेंटने मान्य केलं की कुपोषणाचं, बालमृत्यूचं मूळ हे भुकेमध्ये आहे. जव्हार मोखाड्याची सर्वात मोठी समस्या जर काही असेल तर भूक आहे. मेडिकल ट्रीटमेंट आवश्यक आहे, पण त्याआधी भुकेवर आपल्याला इलाज केला पाहिजे. आणि भुकेवर इलाज करायला गेल्या पं सत्याहत्तर वर्षामध्ये आपण अपुरे पडलो. माझी आपल्याला विनंती आहे, कारण माझ्या पाठी संघटना, त्या संघटना म्हणून मी काही मांडतो, तेव्हा माझं मांडणं संघटना म्हणून काही प्रमाणामध्ये ऐकलं जाईल, ऐकलं जाणार नाही, पण आपण समाजातला एक इन्फ्लुएन्शियल पर्सन, समाजाचं प्रतिनिधित्व एका अर्थाने आपण करता. आपण काही गोष्टी शासनाला आग्रहपूर्वक मांडल्या पाहिजेत असं मला वाटतं की शासनाचा करोडो रुपयाचा खर्च आता आपण जे जे म्हणतो या सर्वांसाठी होतो, कुठे जातो हा पैसा? हा पैसा सुद्धा माझा आहे. मग या पैशामध्ये लिकेजेस आहेत कुठे? मला असं वाटतं की दिव्याज फाउंडेशननी एक पॉलिसी प्रेशर ग्रुप म्हणून सुद्धा काम करावं, जो आपला मेजर रोल आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचा रोल एक इम्प्लिमेंटेशनचा आहे. दोनशे खाटांचं हॉस्पिटल जव्हारला मंजूर झालं, मंजूर होऊन बारा वर्ष झाली त्याला, बारा. आज वीट सुद्धा रचली गेलेली नाही. तुम्ही जव्हारच्या लोकांना आम्हाला साथ द्या, आपण दोनशे खाटांचं हॉस्पिटल सरकारचंही उभं करू, त्याशिवाय इथलं तर उभं राहीलच, पण ते सुद्धा आपण उभं करण्याचा प्रयत्न करू. आज जव्हार तहानलेलं आहे, मोखाडा तहानलेलं आहे. करोडो रुपये पंतप्रधानांनी दिले, करोडो रुपये.
पाणी नाही पोचलं, लोक उभे राहिले, तुम्ही लोकांना साथ द्या. लोकांना तुमचा फक्त तुम्ही एक दोन मिनिटं तुमची दिली, पाच मिनिटं दिली तर लोक जिंकतील आणि घराघरामध्ये पंतप्रधानांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होईल. या आया बहिणींच्या घरात ज्यावेळेला नळाने पाणी येईल तेव्हा मी तुम्हाला सांगतो फिफ्टी पर्सेंट मायग्रेशन जव्हार आणि मोखाड्याचं थांबेल. फक्त पिण्याच्या पाण्यामुळे मायग्रेशन होतं आणि crores of rupees are spent. What about the leakages? आपण लोक उभे राहिले, आपण साथ दिली तर आपण देशाचं स्वातंत्र्य या अमृत काळामध्ये लोकांना पोचवून देऊ. देवेंद्रजींनी गेल्या काही वर्षामध्ये हे स्वातंत्र्य पोचवण्याकरता श्रमजीवी संघटनेला खूप मदत केली. म्हणजे काय केलं की ते उभे राहिले, गुलामीच्या विरोधात त्यांनी दंड थोपटले की yes, slavery is a slur on the society, must be abolished at any cost. हे उभे राहणारे एक होते. रुरल डेव्हलपमेंट, मी सर्व जात नाही त्याच्यामध्ये, पण माझी इच्छा एवढी आहे की आपण अस्वस्थ आहात ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही अस्वस्थ असता, आपल्यासारखे लोक जर अस्वस्थ राहिले की काहीतरी चुकतंय माझं, माझ्या देशाचं काहीतरी चुकतंय, तर ती अस्वस्थता आपल्याला स्वातंत्र्याकडे घेऊन जाईल. आणि the freedom must reach to the poorest of the poor person, that should be our goal. त्यासाठी आपण काम करता. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो, कारण आपल्यासारख्या व्यक्ती जर जव्हार मोखाड्यासारख्या दुर्गम भागामध्ये स्वातंत्र्यासाठी उभ्या राहिल्या तर आपण स्वातंत्र्याचं खूप मोठं काम केल्यासारखं होईल. मी तुम्हाला सर्व दिव्याज फाउंडेशनला आपण करत असलेल्या कामाबद्दल शुभेच्छा तर देतोच, पण जे जे काही सहकार्य मला माझ्या संघटनेला, माझ्या सर्व सहकार्यांना इतरांनी, ते शंभर टक्के नाही एकशे एक टक्के तुम्हाला देण्याचं वचन देतो. आणि तुम्हाला एक छोटीशी भेट आम्हाला द्यायची. ती भेट काय आहे? आता आम्ही ज्यावेळेला या पाण्याच्या प्रश्नावर जव्हार मोखाड्यात फिरत होतो तेव्हा त्यातून ती आलेली ऑर्गॅनिकली आलेली भेट. आधी आम्ही पाण्याचा खड्डा तीन फूट पाईप खोदायला पाहिजे म्हणून तीन फुटाचा दांडा महिलांच्या हाती दिला. एका हातात रिकामा हंडा, दुसऱ्या हातात तीन फूट दांडा घ्या आणि पाईप तीन फूट गाडले का बघा. ते मोजण्याकरता दिला, कारण आपल्याकडे मेजर टेप टेप नव्हता. आणि त्या दांड्याचा या संपूर्ण आंदोलनामध्ये अमृताजी राजदंड झाला. कसा झाला तो की अधिकाऱ्यांच्याकडे गहाण टाकलेला नाही हा देश.
We the people of India are sovereign. आम्ही देशाचे लोक सार्वभौम आहोत. आम्ही देशाचे लोक आणि मग आम्ही त्याचं भाषण करतो. आम्ही भारतानी माणसा, भारतानी मालक आहात वारीमध्ये. आम्ही भारतानी लोकां, भारतानी मालक आहात कातकरी. गरीब आदिवासी, ज्याला आपण सक्षमीकरण म्हणतो आहोत, ते महिलांचं नाही, नागरिकांचं सक्षमीकरण, महिलांचं नाही, फक्त महिलांच्या हातामध्ये हा राजदंड दिला. आज सीता घाटाळ आणि रंजना चौधरी या दोन महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला हा राजदंड भेट देतील की ज्यामुळे रोज आपल्या लक्षात येईल की आपल्याला स्वातंत्र्य गरीबातल्या गरीब माणसापर्यंत पोहोचवायचं. त्याकरता लोक जेव्हा उभे राहतात, आपल्यासारख्यांनी साथ दिली तर निश्चितपणे हे स्वातंत्र्य आपण लवकरात लवकर लोकांच्या दारात पोहोचवू. या राजदंडाचा आपण स्वीकार करावा आणि पुन्हा एकदा दिव्याज फाउंडेशनला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.